नमस्कार, मी सिद्धेश दिलीप शिगवण. बित्तम बातमीच्या 7च्या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. पाहुयात मुंबई, ठाणे आणि कोकणामधील टॉप 5 घडामोडी. ठाणे महापालिकेचे प्रथम नगराध्यक्ष, प्रथम महापौर आणि शिवसेनेचे माजी खासदार सतीश प्रधान यांचं रविवारी ठाण्यामध्ये वृद्धापकाळाने निधन झालं. आज म्हणजेच सोमवारी सकाळी 10 वाजता ठाण्यामधील जवाहरबाग स्मशानभूमीत त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. सतीश प्रधान यांच्या निधनामुळे राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक अशा सर्वच क्षेत्रामध्ये मोठी पोकळी निर्माण झाल्याची भावना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. गेल्या काही महिन्यांपासून प्रधान हे आजारी होते, त्यामुळे सक्रिय राजकारणातून ते अलिप्त होते. मात्र रविवारी दुपारी ठाण्याच्या खासगी रुग्णालयात त्यांची प्राणज्योत मालवली. आज त्यांच्यावरती शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले.
प्रधान हरपला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या सोबतीने प्रधान साहेबांनी देखील आम्हाला मार्गदर्शन केलं आणि दिघे साहेबांच्या पश्चात अशा अनेक ठाण्यामध्ये बऱ्या वाईट घटना घडल्या, त्यामध्ये प्रधान साहेबांचं मार्गदर्शन नेहमीच आम्हाला लाभलं आणि म्हणून खऱ्या अर्थाने कुशल संघटक, कुशल प्रशासक म्हणून त्यांचं नावलौकिक होता. ते सर्वच जर म्हटलं आपण तर टेबल टेनिस पासून, बॅडमिंटन पासून, कबड्डी पासून सगळ्याच ॲथलेटिक, जिम्नॅस्टिक सगळ्या अनेक संस्थांचे ते अध्यक्ष होते. आणि मला आठवतंय की मला देखील एकदा त्यांनी ॲथलेटिकची अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. मला वाटलं सोपं होती, निवडणूक होती, मला वाटलं आपला काही संबंध नाही आणि ते जबाबदारी आली, पण प्रधान साहेबांनी त्यांच्या आशीर्वादामुळे ती देखील आपण निवडणूक अटीतटीची झाली, ती जिंकलो. त्याची आठवण आजही माझ्या मनामध्ये आहे.
नाशिकच्या मालेगावमध्ये मोठ्या प्रमाणात रोहिंग्यांचे वास्तव्य असून त्यांचे पुरावे माझ्याकडे आहेत. त्यामुळे मी पुन्हा मालेगाव येथे जात असून महापालिका आयुक्त, तहसीलदार, पोलीस यांना भेटणार असून त्यांची भेट घेऊन त्यांना संपूर्ण पुरावे दाखवणार आहे, असं मत भाजप नेते किरीट सोमय्या यांनी व्यक्त केलंय.
यात मोठ्या प्रमाणात मालेगाव हे रोहिंग्यांचा आश्रयस्थान झालेलं आहे.
माझ्याकडे ते मोठ्या प्रमाणात पुरावे आले आहेत. ते मी जिल्हाधिकारी, तहसीलदार, महापालिका आयुक्त यांच्याशी चर्चा करणार आहे. एका बाजूला वोट जिहादचा पैसा हे maharashtra त देशभरात मालेगावातून जातो आणि आता दुसरीकडे जे रोहिंग्या मुस्लिम हे देशभरात घुसतायत भारतात, त्यांना मालेगावात आश्रयस्थान मिळत आहे. हा वोट जिहाद भाग 2 हे आता माझं लक्ष आहे.
कुठल्याही प्रकल्पाला विरोध करण्यापूर्वी त्यातील वस्तुस्थिती जाणून घेतली पाहिजे. यापूर्वी एनरॉनमुळे आंबा, काजू, मासेमारीवर परिणाम होणार म्हणून सांगितलं गेलं, मात्र तसं काहीच झालं नाही. त्यामुळे जर ही ग्रीन रिफायनरी होणार असेल आणि त्यामधून प्रदूषण होणार नसेल तर निश्चितपणे त्याचा विचार झाला पाहिजे आणि वस्तुस्थिती लोकांसमोर मांडली पाहिजे, असं आमदार दीपक केसरकर यांनी मत व्यक्त केलंय. पाहूयात.
होता ज्या वेळेला एनरॉन व्हायचा होता त्यावेळेला त्याच्यापेक्षा मोठे मोर्चे निघाले. असं सांगण्यात आलं की कोकणामधले काजू, आंबा, मासेमारी सगळ्यावर परिणाम होणार. त्यांनी एनरॉन कितीतरी वर्ष चालू होता, कुठेही आंब्यावर परिणाम झाल्याचं जाणवलं नाही, कुठेही काजूवर परिणाम झाल्याचं जाणवलं नाही, कुठेही मासे मेले नाही. ही सगळी वस्तुस्थिती लक्षात घेतली तर कुठल्याही प्रकल्पाला विरोध करण्यापूर्वी त्याच्यामधली वस्तुस्थिती जाणून घेतली पाहिजे. आणि हल्ली प्रत्येक गोष्ट ही प्रदूषणमुक्त करणं हे संपूर्ण जगभरामध्ये चालू आहे. त्याच्यामुळे जे काही जाहीर केलं होतं त्याप्रमाणे इथं ग्रीन रिफायनरी व्हायची होती आणि जर ग्रीन रिफायनरी होणार असेल तर त्यातून प्रदूषण होणार नसेल तर निश्चितपणे त्याचा विचार झाला पाहिजे. परंतु ही सगळी वस्तुस्थिती लोकांच्या समोर आली पाहिजे की नेमकं काय तंत्रज्ञान आहे, त्याच्यापासून काय होईल हे लोकांना ज्यावेळेला समजेल. येत नाही तसं बिलकुल नाही आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इथून पुण्याची फ्लाईट चालू आहे, इथल्या लोकांचा जास्त संबंध मुंबईशी येतो, त्याच्यामुळे मुंबईची फ्लाईट चालू राहिली पाहिजे. आणि ती फ्लाईट उडान योजनेखाली होती, ती उडान योजनेखाली त्याला काही कन्सेशन्स मिळतात आणि ती मिळावी आणि ती लवकरात लवकर पुन्हा एकदा चालू व्हावी. कारण दुसऱ्या ज्या एअरलाईन्स आहेत जसं इंडिगो आहे, जसं एअर इंडिया आहे, तर ह्या कंपन्यांच्या अधिक हे आहेत किंवा लहान कंपन्या सुद्धा हल्ली आलेल्या आहेत, जसं स्टार एअरलाईन आहे, त्यांची मध्यम आकाराची विमानं असतात. हे सगळ्याची फिजिबिलिटी बघितली पाहिजे. मी अजून काय ह्याच्यामध्ये नुकतीच निवडणूक संपलेली आहे, त्याच्यामुळे ह्याचा पाठपुरावा निश्चितपणे 100% केला जाईल. आणि मुंबईचं विमान, कारण सिंधुदुर्ग पुणा विमान चालू आहे, पण सिंधुदुर्ग मुंबई विमान चालू नाही, त्याच्यावर पाठपुरावा करायला लागेल.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे आज रत्नागिरी दौऱ्यावरती होते. रत्नागिरी दौऱ्यावरती असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष कुमार शेट्टे यांच्या घरी त्यांनी भेट दिली. 4 दिवसांपूर्वीच कुमार शेट्टे यांचं निधन झालं होतं. त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन करण्यासाठी जयंत पाटील हे रत्नागिरीमध्ये दाखल झाल्याचं आज पाहायला मिळालं.
कुमार शेट्टे यांच्या निधनानंतर शरद पवार यांनीही पत्र लिहून शेट्टे कुटुंबियांचं सांत्वन केलं. कुमार शेट्टे हे शरद पवार यांचे एकनिष्ठ कार्यकर्ते रत्नागिरी म्हणून ओळखले जात होते. बदलापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. बदलापूरमध्ये एका 19 वर्षीय तरुणीवरती रिक्षा चालकाने लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली. धक्कादायक बाब म्हणजे पीडितेच्या मैत्रिणींनी आधी तिला मद्य पाजले आणि तिची शुद्ध हरपल्यानंतर मैत्रिणीच्या रिक्षाचालक मित्रांनी पीडितेवरती अत्याचार केला. पीडित तरुणी ही मुंबईला राहणारी असून ती 21 डिसेंबर रोजी बदलापूरला तिच्या मैत्रिणीला भेटण्यासाठी गेली होती. त्यावेळेला बदलापूरच्या मैत्रिणीने दत्ता जाधव ह्या तिच्या रिक्षाचालक मित्रालाही सोबत बोलावून घेतलं आणि या तिघांनी मद्यपान केलं. मद्यपान केल्यानंतर पीडित तरुणी शुद्धीत नसल्याचा गैरफायदा घेत रिक्षाचालक दत्ता जाधव याने तिच्यावरती लैंगिक अत्याचार केले. पीडित तरुणीच्या मैत्रिणीनेही या कृत्यात त्याची साथ दिल्याचं पाहायला मिळते. अधिक माहिती आता पोलिसांनी दिले, पाहूयात.
यातील फिर्यादी ह्या घरातून त्यांच्या आजीबरोबर भांडणं करून बाहेर पडल्या होत्या आणि बाहेर पडल्यानंतर त्यांची एक मैत्रीण होती नायजरा म्हणून, तर तिच्याकडे त्या बदलापूर या ठिकाणी आल्या. त्यांची ओळख देखील एकदा अंधेरी स्टेशनला झाली होती, त्याच ओळखीवरून त्या इथपर्यंत आल्या होत्या. आल्यानंतर ही जी नायजरा आहे तिने नायरा तिने तिचा एक मित्र होता, आरोपी, रेकॉर्डवरचा आरोपी येतो, तर ते दोघे तिला भेटले या बदलापूरमध्ये आणि नंतर त्यांनी काय मद्यपान केलं थोडं आणि त्या मद्यपानाच्या ह्याच्यामध्ये तिच्या त्या नायराच्या मदतीने त्या आरोपीने तिच्यावरती अत्याचार केलेले आहेत बदलापूरमध्ये आणि तसा त्या पद्धतीचा गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे तात्काळ त्याच्यामध्ये आणि पुढील तपास करत आहोत. आरोपी हा बदलापूरमधलाच खरवई भागातला राहणारा आहे आणि तो पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरचा आहे. तो रिक्षा चालक आहे, तो शिपणी रिक्षा चालवतो आणि रेकॉर्डवरचा जुना आरोपी आहे पोलीस स्टेशनमधला.
बित्तंबातमीच्या टॉप 5 मध्ये इथेच वेळ झाले थांबायची. पुन्हा भेटू उद्या 7च्या बातमीपत्रात. धन्यवाद.